यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
हिंदू देवी देवता आणि श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल संभाजी ब्रिगेडचे ज्ञानेश महाराव वारंवार हेतू पुरस्सर, आक्षेपार्ह व अभद्र वक्तव्य करत आहेत. त्यामुळे ज्ञानेश महाराव यांच्यावर कठोर कारवाई करावी, संभाजी ब्रिगेड संघटनेवर कायमस्वरूपी बंदी घालावी या मागणीसाठी इचलकरंजीत समस्त हिंदू समाज आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. संभाजी ब्रिगेड संघटनेच्या मुंबई येथील कार्यक्रमात ज्ञानेश महाराव यांनी प्रभू श्री रामचंद्र, सीतामाई आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यासह इतर हिंदू देवी देवतांबाबत हेतू पुरस्सर अभद्र वक्तव्य केले आहे. अशा प्रकारे ते वारंवार हिंदू देवी देवता आणि श्रद्धास्थानाबद्दल अभद्र वक्तव्य करत असल्याने हिंदू समाज आणि स्वामी भक्तांच्या भावना दुखावल्या असून समाज बांधव अत्यंत व्यथित झाले आहेत. त्यामुळे ज्ञानेश महाराव आणि कार्यक्रमाचे आयोजक संभाजी ब्रिगेड या दोघांवर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी, संभाजी ब्रिगेड संघटनेवर कायमस्वरूपी बंदी घालावी अशी मागणी करत शिवतीर्थपासून जयहिंद मंडळ राणीबाग मार्गे प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मागण्यांचे निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देऊन त्वरित कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. या मोर्चात सकल हिंदू समाज बांधव आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, विश्व हिंदू परिषद या संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
प्रकारची वक्तव्य करणाऱ्या ज्ञानेश्वर महाराव आणि त्यांनी मुंबईमध्ये जी संभाजी ब्रिगेड आहे, माझ्या याच्यावर पूर्ण ठाम मत आहे, स्वामींच्या साक्षीने सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा सुपुत्र आणि आपल्या सर्वांचा धर्मवीर राजा छत्रपतींच्या नावावर एक ब्रिगेड काढून आमच्याच धर्मावर टीका करण्याचं जे काम सुरू झालेलं आहे, हे ताबडतोबीने थांबलं पाहिजे. शासनाला आमची विनंती आहे, शासनाचे या ठिकाणचे जे प्रांत अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून आमच्या सर्व भावना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय. आमची एक अतिशय महत्वाची अशी विनंती आहे की ज्ञानेश महाराववर महाराष्ट्र राज्यातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याच्यावर FIR दाखल करण्यात यावा आणि संभाजी ब्रिगेडचं पहिलं संभाजी महाराजांचं बदनामी तिथं थांबवली पाहिजे. संभाजी ब्रिगेडवर कायमस्वरूपी बंदी घालावी आणि त्याचे जे कोणी पदाधिकारी आहेत, जे आमच्या हिंदू धर्मातल्या देवी देवतांचा असा अपमान करत आहेत, त्या सर्वांचा कायमचा बंदोबस्त शासनाने करावा.